माता जिजाऊच्या पोटी राजा छत्रपती जन्माला आले. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. ऐसा पुत्र व्हावा गुंडा, त्याचा तिही लोकी झेंडा. सन्मान्य मोहनदादा गोरे, आपल्याला विनंती, जरा आत यावं. मोहनदादा गोरे, जरा आत या, विनंती आहे. ज्याने अमित गोरे सारखा अनमोल रत्न आपल्या घरात तयार केलं, पहलवान, जरा आपल्याला विनंती, आत या. कुठात मोहनदादा? जनता जनार्दनाला बघू दे.
यशवंत जाधव तिवरचा अनेक मैदान यशस्वी रीतीच्या वाटचालीवरती नेणारं व्यक्तिमत्व यशवंत कुस्तीला पंच आहे.
हो.
आणि मोहन गोरेंचा चिरंजीव आहे तो.
मार्गदर्शक
महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत पाटलांचा पट्टा आहे. बलदंड ताकदीचा, जसा दिलाचा जसा देहाचा असा आम्ही. अहो, तर पुन्हा
भलरे रोपवाटिका, माननीय श्री शुभम शेठ यांच्या वतीनं संजय तनपुरेसाठी 2100 रुपयाचं बक्षीस आहे. मी दादांना विनंती करतो, शुभम दादा, बक्षीस आपल्या वतीनं या ठिकाणी दिलं जातंय. भलरे रोपवाटिका यांच्या वतीनं.
हो पहलवान, एक
प्रल्हाद जाधव सर आत या. प्रल्हाद जाधव सर, राष्ट्रीय बेल्ट रेसलिंगचे राष्ट्रीय पंच, वर्षाला उंब्रजला स्वतःच्या वडिलांच्या स्मरणार्थ 9 फेब्रुवारीला ऐतिहासिक मैदान घेणारे प्रल्हाद जाधव सर आत या.
भलरे रोपवाटिका शुभम दादांच्या वतीने या ठिकाणी संजय तनपुरेला 2100 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी दिलं जातं.
रोख 2100 रुपये.
धन्यवाद.
खुराकाला बर का, खुराकाला. देणारचं कौतुक आहे, घेणाराचं कौतुक आहे. मल्हार दादा पाटील आले नाही, देवराज दादा कुस्ती लागू दे का मग? बऱ्याच वेळा आम्ही उल्लेख केलाय, ही कुस्ती लावून द्या. प्रशांत दादा पाहुणा आलेले नाही, पंच एक द्या.
चालेल तेवढं चालेल.
चल आशिष इकडे. त्या बाजूला पंच म्हणून यशवंत सांगतो राहून गेलो. एक पोरगा घराण्यात चांगलं जन्माला आलं तर सात पिढीचं नाव करतो. हो. पाळणा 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 व्हायला लागला. हनुमानपुरे.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. धन्यवाद.